Baramati मध्ये अजित पवारांची गाडी अडवण्यात आलेली आहे. बारामतीतून विधानसभा लढा, कार्यकर्त्यांकडून मागणी केली गेली आहे. Baramati मध्ये Ajit Pawar येताच त्यांची गाडी अडवण्यात आली आहे. बारामतीमधून विधानसभा लढा अशी कार्यकर्त्यांकडून मागणी करण्यात आलेली आहे. आजच्या आजच उमेदवारी जाहीर करा असा हट्ट कार्यकर्त्यांनी धरलाय. आपले प्रतिनिधी नवनाथ बोरकर आपल्या सोबत जोडलेले आहेत. नवनाथ, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते या ठिकाणी मागणी करतायत, हट्ट धरून बसलेले आहेत, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, आज उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे Baramati दौऱ्यावर आहेत आणि 4 दिवसापूर्वी देखील Baramati मध्ये Ajit Pawar यांनी कार्यकर्त्याचा बूथ कमिटी मेळावा घेतला होता. त्या मेळाव्यामध्ये देखील Ajit Pawar यांनी लोकसभेला जे झालं त्याची खंत जी आहे ती व्यक्त केलेली होती आणि आता विधानसभेला मी जो उमेदवार देईल त्याला मतदान करा असं आवाहन देखील उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी बारामतीकरांना केलेलं होतं. मात्र बारामतीकरांना Ajit Pawar हेच Baramati विधानसभेला उमेदवार असावेत अशी मागणी आज Baramati च्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. आणि आज Baramati शहरातील कसबा या चौकामध्ये बारामतीकरांनी Ajit Pawar यांची गाडी अडवलेली आहे. आणि
जी धन्यवाद नवनाथ आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.